नमस्कार मंडळी, यावर्षी गणेश चतुर्थी शनिवारी 7 तारखेला आली आहे आणि गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस म्हणजे ऋषीपंचमी रविवारी 8 तारखेला ऋषीपंचमी साजरी केली जाणार आहे. या दिवशी 7 ऋषींची पूजा केली जाते. हिंदू धर्मात ऋषीपंचमीला विशेष महत्त्व आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी महिला व्रत करतात. सप्तऋषींच्या पूजेसाठी दुपारची वेळ शुभ मानली गेली आहे. सप्टेंबर भाद्रपद शुक्ल पक्षातील पंचमी तिथी असा शुभयोग आहे. या दिवशी ओळख म्हणजे या दिवशी केली जाणारी वैशिष्ट्यपूर्ण भाजी. या भाजीला ऋषीपंचमी भाजी असे म्हणतात. या वैशिष्ट्यपूर्ण भाजीमध्ये कंदमुळे आणि अनेक प्रकारच्या भाज्या एकत्र करून ही भाजी शिजविली जाते. ऋषींची भाजी ही ऋषी पंचमीचे वैशिष्ट्य आहे. ही स्पेशल भाजी कशी करावी याची साहित्य व कृती सांगायला सुरुवात करते. साहित्य: कवळी लाल किंवा हिरवी लाल माठाची भाजी 1 जुडी, साफ करून ठेवलेली, 2 अरबी, 1 मोठा बटाटा, 1 रताळे, 50 ग्रॅम पडवळ, 50 ग्रॅम दोडका, 50 ग्रॅम सुरण, 50 ग्रॅम लाल भोपळा, 2 कच्ची केळी, 2 मका, 50 ग्रॅम भेंडी, 50 ग्रॅम पापडीवाल, 50 ग्रॅम गवार, 50 ग्रॅम दुधी भोपळा, 100 ग्रॅम शेंगदाणे, लिंबा एवढा चिंचेचा कोळ, 2 टेबलस्पून चण्याचे पीठ, 1 जुडी कवळी भाजीची अळूची पाने, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून घरचा मसाला किंवा मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, गरजेनुसार तेल, 1 टीस्पून गूळ. कृती: 1 कप गरम पाण्यात चिंच 5-6 मिनिटे भिजवून ठेवा. तसेच शेंगदाणे पण 10 मिनिटे नॉर्मल पाण्यात भिजवून ठेवा. नंतर 2 टेबलस्पून चण्याचे पीठ 1 मिनिट भाजून बाजूला ठेवावे. नंतर 2 मक्याचे कणीस घेऊन स्वच्छ धुवून त्याच्या गोल चकत्या करून कुकरमध्ये घालून गरजेनुसार पाणी घालून चवीपुरते मीठ व अर्धा टीस्पून हळद पावडर घालून कुकरचे झाकण लावून 2 शिट्टी करून घ्यावी. नंतर अरबी, बटाटा, सुरण, रताळ, लाल भोपळा, दुधी भोपळा, पडवळ, दोडका यांच्या साली काढून मध्यम आकाराच्या फोडी करून स्वच्छ धुवून बाजूला ठेवावे. आता पापडी, गवार, भेंडी स्वच्छ धुवून कापून घ्या. नंतर केळीचे साल काढून फोडी करून घ्यावेत. अळूच्या भाजीची पाने स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यावीत. कवळी लाल माठाची भाजी धुवून बारीक चिरून घ्यावी. या सर्व भाज्या एकत्र करून घ्या. आता मोठे पातेले गॅसवर ठेवून त्याच्यात 2 पळी तेल घालून गरम झाल्यावर त्याच्यात जिरे व हिरवी मिरची बारीक चिरून घाला. आता त्याच्यात चिरून ठेवलेली लाल माठाची भाजी, अळूची पाने बारीक चिरलेली घालून परतून घ्यावे. नंतर त्याच्यात सर्व चिरलेल्या भाज्या घालून परतावे. 1 टेबलस्पून मसाला घालून चांगले परतून 5 मिनिटे झाकण ठेवून द्यावे. आता कुकरमधून उकडलेले कणीस व भिजवून ठेवलेले शेंगदाणे भाजीत घालून मिक्स करून झाकण ठेवावे. आता कणसाचे उकडलेले पाणी घेऊन त्याच्यात भाजून काढलेले चण्याचे पीठ घालून मिक्स करून घ्यावे. आता पातेल्यावरचे झाकण काढून भाजीत ओतावे व पळीने ढवळून घ्यावे. एक उकळी येऊन द्यावी. नंतर भिजवलेली चिंच हाताने कुस्करून चिंचेचे पाणी गाळून भाजीत घालावे व ढवळून घ्यावे. आता त्याच्यात गूळ व चवीप्रमाणे मीठ घालून आपल्या गरजेनुसार पाणी घालून सर्व भाज्या चांगल्या प्रकारे शिजवून घ्याव्यात. नंतर गॅस बंद करून टाकावा. या भाजीमध्ये थोडा रस्सा असेल तर ही भाजी तांदळाच्या भाकरी किंवा तांदळाच्या पिठाची पुरीबरोबर खूप छान लागते. तांदळाच्या भाकरी सर्वांना माहीत आहे, पण तांदळाची पुरी कशी करावी याची रेसिपी मी तुम्हाला आता देत आहे. साहित्य व कृती. बासमती तांदळाच्या पिठाची पुरी 2 ते 3 वाट्या किंवा आपल्या गरजेनुसार तांदळाचे पीठ घेऊन त्यात चवीप्रमाणे मीठ व 1 टीस्पून जिरे घालून आणि गरजेपुरते थोडे कोमट पाणी घालून पीठ मऊ मळून घ्यावेत व त्याचे सारखे गोळे करून घ्यावेत. आता कढई गॅसवर ठेवून गरम झाल्यावर त्यात तळून काढण्यापुरते तेल घालून तेल गरम झाल्यावर त्यात पिठाचा एक गोळा घेऊन पोळपाटावर लाटून पुरी तेलात सोडून तळून घ्यावी. या पुऱ्या तळताना गोल्ड ब्राऊन होत नाही, त्या सफेदच दिसतात. फक्त व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळून घ्यावी. अशा प्रकारे 3 ते 4 पुऱ्या लाटून तळून घ्याव्यात. टिपणी: पुरी करण्यासाठी बासमती तांदळाचा पिठाचा वापर करावा, त्याच्यामुळे पुरी मऊ व खुसखुशीत होते. तुम्ही जर दुसऱ्या कुठल्याही तांदळाचे पीठ वापरले तर त्याची पुरी लाटली जाणार नाही आणि त्याचे तुकडे पडतात. भाकरीपेक्षा पुरी या भाजीबरोबर खूप छान लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा व रेसिपी आवडल्यावर लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.